नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी केली असेल तर तुमची ई के वाय सी चुकली होती आणि त्यानंतर परत तुम्ही ई के वाय सी केली असेल तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार का, या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये ई के वाय सी दुरुस्ती जानेवारीचा हप्ता मिळणार का या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, जर आत्तापर्यंत ई के वाय सी केलेलीच नसेल तर जानेवारीचा हप्ता मिळणार का, तर याचे स्पष्ट उत्तर आहे नाही. तुम्ही जर का आतापर्यंत ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला हा जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. आणि एखाद्या लाडक्या बहिणीने ई के वाय सीच केलेली नाही तर डिसेंबरपासून त्यांचे हप्तेसुद्धा बंद करण्यात आलेले आहे. आणि एखाद्या बहिणीच्या के वाय सीमध्ये जर काही चूक झाली असेल तर त्यांचे नोव्हेंबर म्हणजे पहा नोव्हेंबरपासून त्यांचे हप्ते हे बंद करण्यात आलेले आहे. ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी करताना काही चूक झालेली असेल तर त्यांचे नोव्हेंबरपासूनचे हप्ते बंद झालेले आहे. आणि एखाद्या लाभार्थ्यांची आत्तापर्यंत ई के वाय सीच केली नाही तर त्यांना हा लाभ मिळणार नाही. पहा, ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी केलेली नाही त्यांचे डिसेंबरपासूनचे हप्ते बंद झालेले आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या के वाय सीमध्ये चूक झालेली आहे त्यांचे नोव्हेंबरपासून हप्ते बंद झालेले आहेत. आणि आत्तापर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेलीच नाही त्या लाडक्या बहिणींचे समोरचे येणारे हप्ते हे बंद होणार आहे. आता सध्या के वाय सीची अपडेट आलेली आहे, तर यामध्ये के वाय सी करण्यासाठी ज्या लाभार्थ्यांचे दुरुस्तीच्या यादीमध्ये नाव होते त्याच लाभार्थ्यांना के वाय सी करण्यासाठीचा ऑप्शन हा उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, जर आता ई के वाय सी दुरुस्ती केली असेल तर जानेवारीचा हप्ता मिळणार का? पहा, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेची के वाय सी केली असेल तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार का, तर याबद्दल सरकारचे अजून यावर काहीही स्पष्टीकरण आलेले नाही. जर तुम्ही के वाय सी ही दुरुस्ती केलेली असेल तर यामध्ये भरपूर लाडक्या बहिणींना वाटत आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी तिन्ही हप्त्याचे एकूण साडेचार हजार रुपये हे मिळतील, असं होणार नाही. यावर महिला व बालविकास विभागाने कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही, त्यामुळे ही रक्कम मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी केली असेल तर तुम्हाला पेंडिंग हप्ते मिळणार नाही. यामध्ये तुम्हाला फक्त जानेवारीचा हप्ता एकोणावीसवा जो काही जानेवारीचा हप्ता आहे तोच हप्ता इथे मिळणार आहे. त्यानंतर पहा, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता एकत्रित मिळणार का? पहा, भरपूर अशा लाडक्या बहिणींना वाटत आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे तिन्ही हप्ते एकत्रित मिळून साडेचार हजार रुपये रक्कम ही मिळ मिळेल का, तर असे होणार नाही. पहा, ही रक्कम मिळणार नाही. ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत नोव्हेंबर डिसेंबरपासून हप्ते मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांना ई के वाय सी दुरुस्ती केल्यानंतर फक्त जानेवारीचा एकोणावीसवा हप्ता मिळेल, पेंडिंग हप्ते यामध्ये मिळणार नाही. पहा, पेंडिंग हप्ते यामध्ये मिळणार नाही. या लाडक्या बहिणींना फक्त जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत के वाय सी केलेलीच नाही त्यांचे हप्ते हे बंद होणार आहे. तर आता एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात महिला व बालविकास विभागाकडून कोणताही आतापर्यंत जी आर आलेला नाही. जसा जी आर येईल त्यावर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. तर लवकरच तुम्हाला एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची माहितीही दिली जाणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.